करू नका, लवकर
लाडक्या लाडक्या बहिणी लाडक्या बहीण योजनेमध्ये उत्तर प्रदेश आणि दुसऱ्या राज्यातील काही महिलांनी अर्ज भरल्याचं देखील समोर येत आहे. अकराशे एकाहत्तर महिलांनी सांगली जिल्ह्यातील अकाउंट उघडून पैसे घेतलेत असं समजतं.
हा फार वरून प्रश्न आलेला आहे.
प्रश्न खालून होता, मला उभा राहावं लागलं.
वक्फ बोर्डच्या संदर्भामध्ये
पण पण असं आहे की काही अनियमितता या निश्चितपणे याच्यामध्ये झालेल्या आहेत असं लक्षात येत आहे. म्हणूनच आमच्या ज्या महिला व बाल विकास मंत्री आहे आदितीताई तटकरे यांनी या संदर्भात सांगितलं की अशा ज्या अनियमितता आहेत त्याची आम्ही चौकशी करतो आहोत. ज्या अनियमितता बाहेर येतील त्याच्यावर कारवाई देखील आम्ही करू आणि त्यासोबत त्यांना या यादीतनं बाहेर देखील काढू.
वक्फ बोर्डच्या संदर्भामध्ये एक प्रश्न आहे. बाळामामा जे ते गैर गैरहजर केला आणि दुसरं म्हणजे की Uddhav Thackeray यांच्याकडून जे विधेयक होतं त्याच्या विरोधात मतदान करण्यात आलेलं आहे.
मला असं वाटतं की जी काही Uddhav Thackeray यांच्या सेनेने सातत्याने अपीजमेंटची भूमिका, लांगुल चालनाची भूमिका घेतलेली आहे, केवळ एका समाजाच्या पाठीशी उभं राहायचं ही जी काँग्रेसची परंपरा होती लांगुल चालनाची, ती अल्पसंख्याक लांगुल चालनाची परंपरा उद्धव ठाकरेजींच्या सेनेने अंगीकारली हे पाहून मला अतिशय दुःख झालेलं आहे. कारण वक्फ बोर्डाचं बिल हे कुठल्या समाजाच्या विरोधात नाही, मुस्लिम समाजाच्या विरोधात तर बिलकुल नाही. तर या ठिकाणी वक्फच्या माध्यमातून जो गैरकारभार चाललाय, जो गैरव्यवहार चाललेला आहे, तो गैरव्यवहार संपला पाहिजे म्हणून हे विधेयक त्या ठिकाणी आणलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ परसेप्शन करता आणि मतांच्या लाचारी करता अशा प्रकारे जर त्याचा विरोध ते करत असतील तर मला असं वाटतं महाराष्ट्रातली जनता पाहते आहे, त्यांना दिसताय कशा प्रकारे ते या ठिकाणी लांगुल चालन करतायत हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. मला.
शिवभोजन.